ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी. इस्लाम धर्मात पवित्र रमजान महिन्यात अल्लाची विशेष इबादत केली जाते. मुस्लिम बांधवांकडून निरंकार रोजे पाळले जातात. यावर्षी 2 मार्च पासून मुस्लिम धर्मियांचा पवित्र रमजान महिन्याचा प्रारंभ झाला, तर रोजाबरोबरच नमाज, कुराण पठण, विशेष प्रार्थना आदींमार्फत परमेश्वराची इबादत केली जाते. रमजानच्या पवित्र महिन्यात सर्व दिवस रोजा करणारे सर्व रोजेदार दिवसभर अन्नपाणी घेत नाहीत, म्हणून सायंकाळी रोजा खोलणे ही त्यांची परंपरा असल्याने पवित्र रमजान महिन्याचे औचित्य साधून दरवर्षीप्रमाणे यंदाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट अंबरनाथ शहर व सदामामा पाटील प्रतिष्ठानातर्फे इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन अंबरनाथ पश्चिमेकडील हजरत गैबनशाह वली दर्गाच्या पटांगण या ठिकाणी पार पडला. या इफ्तार पार्टीचे आयोजन शहराध्यक्ष सदाशिव पाटील व माजी नगरसेवक सचिन पाटील यांनी केले होते. या इफ्तार पार्टीला मोठ्या संख्येने मुस्लिम बांधवांनी सहभाग घेत संध्याकाळी इफ्तारी करत आपला उपवास सोडला. त्यानंतर अंबरनाथ शहरातील मौलवींचा सन्मान राष्ट्रवादीकडून करत त्यांना भेटवस्तू देखील देण्यात आली. तर अंबरनाथ मस्जिद ट्रस्ट मुस्लिम जमातीच्या अध्यक्षांसह सर्व पदाधिकाऱ्यांना देखील भेटवस्तू देऊन त्यांचा देखील सन्मान करण्यात आला. त्यानंतर सदाशिव पाटील यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी हजरत गैबनशाह वली बाबांच्या दर्ग्यात फुलाची चादर अदा करत दर्शन घेतले. या इफ्तार पार्टीला शहराध्यक्ष सदाशिव मामा पाटील, माजी युवक जिल्हाध्यक्ष सचिन पाटील, महिला शहराध्यक्ष पूनम शेलार, प्रिसिला डिसिल्वा, सरचिटणीस धनंजय सुर्वे, विनोद शेलार, जुलेखा सय्यद, इम्रान खान, भालचंद्र पाटील, मुस्लिम जमातीचे अध्यक्ष हाजी सलीम चौधरी, आरिफ काजी, युसुफ कासिम शेख यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या इफ्तार पार्टीचे सूत्रसंचालन पत्रकार युसुफ शेख यांनी केले. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
आणि सालाबादप्रमाणे जेव्हा येत असते तेव्हा आम्ही या गैबनशाह अली दर्गा कोचगाव या ठिकाणी कुठल्या तरी एक उपासाचा दिवस ठरवून इफ्तार पार्टीचं आयोजन करत असतो आणि ह्याही वर्षी आम्ही इफ्तार पार्टीचं आयोजन केलेलं आहे. पण यावर्षी थोडंसं आम्ही वेगळं या ठिकाणी एक इमाम लोक असतात, म्हणजे धर्माची शिकवण जे लोकांना देत असतात, त्यांचा एक आठवण ठेवून त्या इमाम लोकांचा आम्ही या ठिकाणी एक सत्कार ठेवला गेला आणि जी नव्याने या ठिकाणी कमिटी निवडून आलेली आहे दर्ग्यावर, त्या लोकांचा सुद्धा आम्ही या ठिकाणी सत्कार केला आणि जे उपास आहेत लोकांना, त्या उपासासाठी आम्ही इफ्तार पार्टीचं जे काही खाऊ असेल, अत्तर असेल आणि काही भेटवस्तू असतील, आम्ही देऊन या ठिकाणी सगळ्यांना रमजान ईद आणि येणाऱ्या ईदच्या या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट आणि सदामामा प्रतिष्ठानच्या वतीने आज अंबरनाथ शहरमध्ये इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि ह्यामध्ये सर्व मुस्लिम बांधव आणि भगिनी मोठ्या उत्साहाने, मोठ्या संख्येने उपस्थित राहिले होते. सर्वप्रथम सर्व मुस्लिम बांधव आणि भगिनींना रमजान या पवित्र महिन्याच्या आणि येणाऱ्या ईद सणाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. सामाजिक एकोपा जपला पाहिजे ही आजच्या काळाची खरं तर गरज आहे आणि तो एकोपा, तो सामाजिक एकोपा खऱ्या अर्थाने इथे नांदतो असं इथे या कार्यक्रमामधल्या उपस्थितीवरून मला इथे जाणवत आहे. पुन्हा एकदा आणि नेहमीच सदामामा, या अंबरनाथ शहर अध्यक्ष सदामामा नेहमीच अनेक नवीन नवीन उपक्रम या शहरामध्ये राबवत असतात. तर आज सुद्धा त्यांनी सर्व मौलाना, अंबरनाथ मस्जिद ट्रस्टचे सर्व सदस्य यांचा सत्कार आयोजित केला होता. त्यांना स्नेहभेट, अत्तर देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. पुन्हा एकदा सर्व मुस्लिम बांधवांना रमजान आणि ईदच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
में हर साल की तरह राष्ट्रवादी कांग्रेस पक्ष की तरफ से सदामामा पाटिल ने इफ्तारी प्रोग्राम रखा और जो नई कमेटी चुन के आई है, ट्रस्टी लोगों का, सदा लोगों का इस्तकबाल किए. सब अंबरनाथ के मस्जिद के इमामों का सत्कार रखा प्रोग्राम. मैं जमात की ओर से और सदा मामा पाटिल और राष्ट्रवादी पक्ष की ओर से सभी का मैं शुक्रिया अदा करता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र.